शेतकरी, कष्टकरी यांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारे, सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे तसेच गोरगरिबांसाठी आधारवड ठरणारे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर विनायक शेठ माळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर येथील भगवान त्र्यंबकराजाच्या मंदिरात महाअभिषेक आणि महाआरतीचा भव्य सोहळा पार पडला. त्र्यंबकेश्वर मंदिरातील महाअभिषेक आणि महाआरती दरम्यान शेकडो भाविक, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित राहून माळेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवस हा केवळ उत्सव न राहता तो समाजासाठी काहीतरी करण्याची संधी असावी या विचारातून माळेकर यांनी वेळुंजे येथील आश्रमशाळेत विशेष उपक्रम राबवला. शाळेतील विद्यार्थ्यांना चित्रकला, साहित्य, शैक्षणिक उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. यावेळी माळेकर यांनी म्हटले की, माझा वाढदिवस केवळ कार्यक्रमापुरता मर्यादित राहू नये. समाजातील गरजू, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी यांच्या मदतीसाठी माझा दिवस उपयोगी पडावा हीच माझी इच्छा आहे. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला खूप समाधान मिळाले. शेतकरी, कष्टकरी यांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमी धावून जाणारे, गावोगावी लोकांच्या समस्यांमध्ये साथ देणारे तसेच समाजकारण, राजकारण यांचा समतोल राखणारे इंजिनियर माळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या उपक्रमाचे सगळीकडे कौतुक होते. या कार्यक्रमाला स्थानिक मान्यवर, कार्यकर्ते, गावकऱ्यांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. सगळ्यांनीच माळेकर यांना शुभेच्छा देत त्यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले.
24 सप्टेंबर आमच्या हर्सुल जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य आणि नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आणि महाराष्ट्र राज्य इंजिनियर असोसिएशनचे नाशिकचे नेते, आमचे सहकारी मित्र मान्य श्री विनायक शेठ शंकरराव माळेकर यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आज भरगच्च असे कार्यक्रम संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये होत आहेत. सकाळी श्री त्र्यंबकराज मंदिर इथे माननीय विनायक भाऊ यांचा अभिषेक करून त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर येथे कुपोषित बालकांच्या संदर्भात शिबिर आयोजित केलं होतं. त्याचबरोबर नाशिक इथं SSP hotel इथे इंजिनियर असोसिएशनच्या आणि मार्केट कमिटीच्या वतीने या ठिकाणी त्यांचं सत्काराचं आणि स्वागताचं आयोजन त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने करण्यात आलं. आणि आत्ता आमच्या वेळुंजे येथील आश्रमशाळेवर नाशिक एज्युकेशन सोसायटी संचलित ही आमची आश्रमशाळा, तिथे आम्ही नव्यानेच माननीय संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीपजी फडके सर, कार्यवाहक माननीय श्री राजेंद्रजी निकम सर आणि सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडे आम्ही विनंती केली होती की आमच्या शाळेवरती इथं चित्रकलेचा शिक्षक देण्यात यावा आणि मुलांना चित्रकलेचं ज्ञान द्यावं, शिक्षण द्यावं. या भावनेतून आदिवासी भागातील मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल ही आमची अपेक्षा होती. त्या अपेक्षेतून संस्थेने या ठिकाणी आमचाच गावचा एक सहकारी, एक अतिशय चांगलं होतकरू मुलगा आहे ऋत्विक परसराम काशीद याला या ठिकाणी शिक्षक म्हणून, कला शिक्षक म्हणून नेमणूक केली त्याची तात्पुरत्या स्वरूपावर. परंतु शिक्षक म्हणून नेमणूक केली, परंतु या मुलांना शाळेमध्ये आज चित्रकलेच्या वह्या आणि पेन, पेन्सिल, रंगखडू, रंगपेट्या नव्हत्या. मग आज आम्ही माननीय विनायक शेठ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही बाब आमच्या लक्षात आल्यानंतर आमचे ज्ञानेश्वरजी महाले या सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी आम्ही शालेय विद्यार्थ्यांना पहिली ते दहावीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्या मुलांना शालेय साहित्य, चित्रकलेच्या वह्या या ठिकाणी आम्ही माननीय भाऊंच्या वाढदिवसानिमित्त देत आहोत. निश्चित आमची सर्व मुलं या चित्रकलेच्या वह्या घेऊन त्यांचे शिक्षक त्यांना योग्य असं त्या ठिकाणी त्यांच्या अंगात असलेली कला गुणांना वाव देतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या संपूर्ण वेळुंजे आश्रमशाळा परिवार असेल, मी शाळा समितीचा सदस्य या नात्याने आणि आमच्या वेळुंजे ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या संपूर्ण हरसूल जिल्हा परिषद गटाच्या वतीने आणि सरपंच परिषद नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी माननीय विनायक भाऊ माळेकर यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सदैव अशीच गोरगरिबाची सेवा घडत राहू हीच अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर Hotel Tiger Valley Agro Tourism Resort इथे भाऊंच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गटातून सर्व सरपंच, आजी माजी सदस्य आणि भाऊ प्रेम करणारे तालुक्यातील अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपल्याला अपेक्षा आहे.
विनायकजी माळेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय काही साहित्य वाटप करण्यात आलं. खरं तर अतिशय दुर्मिळ भागामध्ये विनायकजींनी जे काही काम केलं आहे जिल्हा परिषदच्या सदस्याच्या माध्यमातून, ते खरं तर आरोग्य, शिक्षण याच्यासाठी नेहमी त्याचा आग्रह राहिला आहे आणि बाजार समितीवर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मांडतायत, लढतायत ते. आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं इतके सारे भरगच्च कार्यक्रम ठेवले. खरं तर आम्ही याच्यात काय अंदाज झाला की मनापासून आभार व्यक्त केले पाहिजे की एखाद्या राजकीय याचा वाढदिवस म्हटला की तो कुठेतरी काहीतरी, आता तुम्हाला काही वेगळं सांगत नाही मी, परंतु अशा चांगल्या उपक्रमाने हा वाढदिवस साजरा होतो याचा आमच्यासारख्या सगळ्या मित्रांना या ठिकाणी आनंद आहे आणि त्यांचं भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे आरोग्य आणि सगळं जे काही त्यांचं इच्छित असेल ते सगळं त्यांना मिळो आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.